तर फाय तर finally निघालोय आम्ही.
गाईज,
आ, कुठे तर तुम्हाला डायरेक्टली भेटतो तिथे जाऊन. तसं मी थंबनेलला तुम्हाला कळेलच, पण अ, तरी पण आता डायरेक्ट भेटतोय. बघा, इथं आमच्या आत्या आहेत. कार्तिक
थंबनेलला दाखवू नको ना मग.
बघा किती गर्दी आणि एवढी लाईन आहे इथं. हे बघा, एवढी लाईन आहे. मी प्रतीकला सांगितलंय की तू लाईन पकड, मी रिक्षाला पैसे देत होते. सो बघा किती लाईन आहे. आम्ही हाफ वे तरी आलोय, म्हणजे थोडीशी इतकुशीच लाईन आली आहे. आणि अ, इथे फक्त कॅश आहे अलाउड. आमच्याकडे आहेत फाय हंड्रेड रुपीज, देतात की नाही माहीत नाही आम्हाला चेंज. बघू पुढे. finally आम्हाला तिकीट मिळाली आणि ते पण माझ्याकडे सुट्टे नव्हते. इथे चेंजेस म्हणजे म्हणजे सुट्टेच पैसे घेतात, गुगल पे वगैरे नाही, कॅशमध्ये. तर मी एका <coughs> माझ्यासमोर एक दादा होता, त्याला सांगितलं की मी तुला गुगल पे करते, पण बाबा मला tickets दे. आणि इथे एका एका राईडला एवढी मोठी लाईन आहे ना. आता प्रतीक आणि कार्तिक रुसलेत की अ, आम्हाला राईड खेळायला आणले नाही, राईड नाही आहे. पण त्याला पण आधीच अनाऊन्समेंट केलेली आहे की जर तुम्हाला राईड खेळायची असेल तर अ, एक एक दोन दोन तास थांबावं लागते आणि मग तुम्ही tickets घ्यायच्या आधी विचार करून घ्या, कारण जर tickets परत रि रिटर्न नाही घेण्यात येणार, तुमचे पैसे वेस्ट जातील. तर चला तुम्हाला दाखवते आता मी थोडंसं. बघा, तुम्हाला दाखवते. ही इथे तिकीटसाठी लाईन आहे, राईडच्या तिकीटसाठी. आणि त्याच्यानंतरून राईडला बघा, हे बघा किती राईडला किती लाईन आहे आज.
पुढे जायचं चेस खेळायला.
हे बघा, संध्याकाळी हे फाउंटेन बहुतेक चालू होतं, मला माहिती नाही, पण मी व्लॉग्स मध्ये बघितलंय.
नऊ वाजता, नऊ वाजता फाउंटेन शो इथं होतं.
नऊ वाजता चालू. हम्म.
म्हणजे खा बंद होत असतं ना लास्टला एकदम.
आणि आणि अं, इकडे वॉशरूम्स आहेत, फूड कोर्ट आहे पुढे. बघू चला आता आपण थोडं अजून आतमध्ये पण. मी पहिल्यांदा तुमच्यावर आधी पण थोडा व्हिडिओ शेअर केला का नाही मला आठवत नाही, कारण मी लॉकडाऊनच्या आधी आलेली आहे. कार्तिक दाखवते, कार्तिक कुठे गेला. हे बघा, हे बघा, हा बघा कार्तिक.
सो खूप म्हणजे खूप गर्दी आहे. अं, ह्या साईडला थोडी कमी आहे, पण तिकडे गेम्ससाठी सगळ्या राईडसाठी खूप गर्दी आहे. अजून त्या बाजूला आपल्याला जायचंय, पण इथून मधील ट्रेनचा रस्ता आहे म्हणून आपल्याला इथून जावं लागेल. कार्तिक चाल रे कार्तिक. ते बघा इथून रस्ता आहे, आपण इथून जाऊ. हे बघा पाणी मस्त,
फ्री खेळायचं तिथं.
बघा किती छान पाणी उडतंय. आणि इथून आता हे राईड वगैरे दिसतंय, पण राईडला काय नंबर लागणार नाहीये आज. हे बघा हे ट्रेनची पटरी. आता हा जो एरिया आहे, आत्ता व्हिडिओची फुटेज चांगली येते. सेटिंग चेंज केली मी. हे बघा rides छान छान आहेत, पण खूप गर्दी आहे. इथं खेळण्यासाठी बघा लहान मुलं बघा. कार्तिक कुठं हुश? हा हे बघा कार्तिक चाललाय बघा.
लय नाही फास्ट फिरवते अगं पण.
आता आम्ही चाललोय. आता मी तुम्हाला राईड दाखवते बघा.
मम्मी.
आता त्यानंतर हे बघा ही राईड आहे, पण ही राईड आता सध्या संपली आहे. त्यानंतर हे हेलिकॉप्टर आहे आणि इथे हे, पण आम्ही एका पण राईडची तिकीट घेतलेली नाही कारण खूप लाईन आहे. स- मुलं नाराज झालेली आहेत थोडा थोडी, म्हणजे आता तोंड काय झालं, काय बोलले? हा आता हे बघा ही राईड, हे बघा आता स्टार्ट झालं. हे बघ इकडे पण हे बघा हे बघा इकडे.
आयुष्यात फोन घेऊन घेऊन करतात माणसं बाई. तो ते आता फोन आहे
हम्म
तरी सुद्धा पडणार नाही का फोन? स्पीडला त्याची.
एवढी स्पीड नाहीये.
अरे इथून बघून वाटतं, आतमध्ये बसल्या माणसाला कळतं स्पीड किती, याचे पण कमी वाटत असेल, बसल्यावर कळतं.
चुप. हे बघ, हे खूप स्मूथ वाटतंय असं बघताना, असं वाटतं स्मूथ आहे. जाणार आहे घरी, मग म्हटलं की चला थोडंसं फिरून घेऊ. हे बघा, हे आता पुढे जाऊन बघू. भरपूर मोठं आहे पण एवढं एक्सप्लोअर करायला खूप कंटाळा आलाय. आता पाय दुखायला लागलेत आणि गर्दी पण भरपूर आहे. त्यामध्ये त्यांना मुलांना राईड करायला नाही भेटली म्हणून त्यांची तोंड वाकडे झाली आहेत. हे बघा, मस्त गार्डन आहे बसायला, मुलं खेळत असली की. हे बघा, मस्त ना. आता इथे ना दुनियाचे काय म्हणतात ना, दुनिया के सात अजुबे. हे बघा, इथे ताजमहल आहे. अजून पण पुढे पुढे काय काय आहे, पण खूप आता मी नाही जात.
आयुष्यभर हो वाटलं
हे बघा, इथे स्टेडियम सारखं पूर्ण म्हणजे जागा पूर्ण भरली आहे फक्त हे फाउंटेन शो साठी.
नाही, बसायला नाही लाईट बसायला.
बघा
चालू की बनवलंय शो?
इथे समोर लोक फाउंटेन शो साठी बसलेत आणि आम्ही तर ऑपोजिटला बसलोय, कारण एवढ्या गर्दीमध्ये जाऊन आम्हाला बसण्यात काही इंटरेस्ट नाहीये. मुंगीसारखी माणसं दिसत आहेत म्हणून आम्ही आमचं इथे ऑपोजिटला बसलोय. आता जेवढी पब्लिक त्या बाजूने होती तेवढीच पब्लिक ह्या बाजूने पण उभी राहिली आणि आता आम्हाला काही दिसत नाही. जेव्हा ते फाउंटेनचा शो स्टार्ट होईल तेव्हा आम्ही जाऊन तिथे जाऊन उभे राहू. कार्तिक आणि प्रतीक बसले तिथं. दाखवते की हे बघा, कार्तिक प्रतीक इथे बसलेत. आता इथे सगळे लोक उभे आहेत ना, म्हणून इकडे इकडचे सगळे लोक ओरडायला लागले आहेत बसा बसा म्हणून.
भाई ओ भाई लोग बैठ जाओ, पीछे वाले बहुत देखने वाले हैं, बैठ जाओ बैठ जाओ, आप बैठ के देखो सब लोग। ओ भाई प्लीज बैठ के देखो, वीडियो निकालो, पीछे वाले भी बहुत है।
याच्यामध्ये ना इथे मोर बनतोय, पण आम्ही ऑपोजिट साईडला उभे म्हणून आम्हाला नाही दिसत. तिकडून त्या बाजूने त्या लोकांना बरोबर दिसतंय.
कायच्या तरी मूर्ती दिसतात, मूर्ती दिसतात.
हम्म हम्म हम्म. इथे इथे बरोबर इथे सेंटरला ना इथे काहीतरी ड्रॉइंग होत आहे. हे बघा किती पब्लिक आहे, किती किती किती, खूप म्हणजे खूप गर्दी. तर चला आता मी बाय बाय करते वंडर पार्कला. आता खूप दिवस येणार नाही, खूप गर्दी होती.